युट्यूबवरती ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन व्हरायटी, नवीन डिझाईन आणि नवीन छान छान व्हरायटी मी दाखवत असतो. आणि ज्यांना नितीन वस्त्र निकेतन सापडत नाहीये त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र बाजे रोड, त्याच्या आतमध्ये एक गल्ली निघते तुळशीबागेमध्ये जायची, तिथं तुम्हाला पहिल्या मजल्यावरती नितीन वस्त्र निकेतन आहे. आणि तुम्ही जर लक्ष्मी रोडवरनं आलेत तर तुम्हाला अक्षय हॉटेलच्या समोर नितीन वस्त्र निकेतन आहे. ह्या झाल्या तुम्हाला नितीन वस्त्र निकेतनमध्ये व्हरायटी. आज एक नवीन व्हरायटी आपण घेऊन आलो जी की सॉफ्ट सिल्क असणार आहे. लक्षात घ्या, सॉफ्ट सिल्क मध्ये व्हरायटी असणार आहे विदाऊट बॉर्डर. खूप सुंदर व्हरायटी आलेली आहे. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी पटापट शॉपला या आणि ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपवरती बुकिंग करू शकता. आता बघा, ह्या बघा, ह्या असणार आहेत सॉफ्ट सिल्क साडी असणार आहे ही, विदाऊट बॉर्डर वगैरे. मटेरियल खूप सुंदर आहे या साडीचं. मेन म्हणजे हा बुट्टा स्क्वेअर बुट्टा असणार आहे या साडीचा. हे बघा, हा पदर वगैरे, इधर इधर दिखा ना, ये हा असणार आहे हा पदर वगैरे. आणि ब्लाऊज पीस तुम्हाला बुट्टेवाला येणार आहे. हे ब्लाऊज पीस पण सुंदर आहे. आणि मेन म्हणजे ह्या साडीची डिझाईन अशी असणार आहे की जरा स्क्वेअर बुट्टा, खूप रिच व्हरायटी आहे. ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी शॉपला नक्की व्हिजिट करायचंय, कारण हे नवीन व्हरायटी आहे जे की आपण नितीन वस्त्र निकेतनमध्ये बनवून घेतलेली आहे. हे बघा, ह्या साडीचा ओव्हरऑल लुक बघा, हे किती सुंदर आहे साडीचा. म्हणजे ज्यांना पानं फुलं सोडून जरा वेगळं हवं असेल की जरा युनिक व्हरायटी, त्यांनी ही व्हरायटी बिनधास्त घ्या, कारण नवीन स्टॉक आहे. इथे दाखव खाली, येस, हे बघा, हा असणार आहे लव्हेंडर कलर. कलर रेंज फार सुंदर आहे बघा, कलर रेंजचा काही विषय नाहीये. आणि व्हरायटी एक नंबर असल्यामुळे तुम्हाला फुगायचा वगैरे काही विषय येत नाही. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या ही साडी बुकिंग करू शकता. हे बघा, हे साड्याचा लुक काय सुंदर आहे बघा. म्हणजे असं की तुम्हाला एक हजार पन्नासच्या मानाने साड्याचा पॅटर्न एवढा सुंदर असणार आहे की तुम्ही म्हणणार वाव, अशी साडी असणार आहे. लाईट वेट असल्यामुळे तुम्हाला फुगायचा वगैरे काही विषय येत नाही या साड्याचा. हा तर बघा किती सुंदर कलर आहे, पॅरेट ग्रीन कलर, एक नंबर कलर आहे. सगळे असे फ्रेश कलर येतील तुम्हाला की जेणेकरून तुमच्याकडे नाही येत असे कलर आहेत. रेंजच्या मानाने साड्याची क्वालिटी तुम्हाला बिनधास्त ऑर्डर करू शकता किंवा शॉपला येऊ शकता. काय सुंदर आहे बघा हे, म्हणजे जसे तुमच्याकडे झाले नाहीत असे कलर असणार आहे साडीचे. हे बघा, आता हे आपण कलर एकदम लाईट कलर आणि पिंक कलर कॉम्बिनेशन, सुंदर कॉम्बिनेशन, म्हणजे विदाऊट बॉर्डर, फक्त पदर आणि ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार साडीला. साडीचा पॅटर्न खूप सुंदर असणार आहे. हे बघा, आता आहे पिंक मध्ये मोरपंखी कलर कॉम्बिनेशन. हे बघा, आता हा ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन. आमचा आपल्या दुकानामध्ये सगळ्यात जास्त चालणारा कलर मस्टर्ड कलर, एक नंबर कलर असणार आहे हा पण. फार सुंदर दिसतो दिसायला, तुम्हाला एक नंबर दिसते. जर तुम्हाला ही साडी गिफ्ट वगैरे करायची असेल ना तर गिफ्टच्या पर्पजनी खूप सुंदर साडी बघा. बघा कलर तर किती सुंदर आहे बघा ह्या साडीचा. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस वगैरे येणार आहे बुट्ट्यामध्ये. हे बघा, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस बुट्ट्यामध्ये सुंदर रिच कलेक्शन आहे. ज्यांना असं लाईट वेट हवा आहे आणि न फुगणारी साडी, तर हे तुम्ही सॉफ्ट सिल्क बिनधास्त बुक करू शकता. परत एकदा कलर दाखवतो, मस्टर्ड कलर, चिक्कू कलरला विथ राणी कलर कॉम्बिनेशन. ह्याचा तुम्हाला पदर पण दाखवतो ह्या साडीचा.
हे बघा, हा असणार आहे पदर राणी कलर आणि हा असणार आहे बुट्टेवाला ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस फार सुंदर आहे या साडीचा आणि लाईट वेट असल्यामुळे तुम्हाला एक नंबर क्वालिटी. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला या, व्हिजिट करा. हा तर बघा काय सुंदर कलर आहे, parrot green colour with dark blue colour combination. हे पण सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याची एक छान गोष्ट अशी की ह्याला तुम्हाला एक पदराला गोंडे वगैरे पण येतील. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असल्यामुळे ऑलरेडी रिच दिसतेच साडी आणि ही तुम्हाला सरासरी कुठेही बघायला भेटणार नाही. नितीन वस्त्र निकेतन जर सोडलं तर तुम्हाला ही साडी कुठेही बघायला भेटणार नाहीये. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या. हे बघा आता हा पण एक, हे पण एक कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे, म्हणजे डार्क ब्ल्यूला मस्टर्ड गोल्डन कॉम्बिनेशन. हे बघा ह्याचा पदर, पदराला गोंडे वगैरे आणि हा ब्लाऊज पीस. एक नंबर साडी असणार आहे ही पण. काय म्हणजे असं युनिक, ज्यांना युनिक रिच म्हणजे न- कुणाच्या अंगावर न पाहिलेल्या साड्या अशा बघायच्या असतील तर नक्की शॉपला या. आपलं शॉप हे पस्तीस वर्ष जुनं शॉप आहे. ह्याचा पल्लू बघा, ह्याचा पण पल्लू सुंदर आहे आणि बुट्टेवाला ब्लाऊज पीस, एक नंबर कॉम्बिनेशन असणार आहे. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओ जर आवडला तर नक्की सगळ्यांनी शेअर करा. नवीन असाल तर युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करू.